आज आपण भाजक्या पोह्यांचा चिवडा बघणार आहोत. तर हा चिवडा खमंग आणि कुरकुरीत तर होतो, शिवाय तो एक महिना चांगला असा कुरकुरीत राहतो. त्यासाठी मी छोट्या छोट्या टिप्स दिल्या, त्या टिप्स तुम्ही नक्की लक्षात ठेवा आणि त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मैत्रिणींनो, गीताज किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण बघूया भाजक्या पोह्यांचा चिवडा अगदी संपेपर्यंत कुरकुरीत राहणारा. तर इथे त्यासाठी मी थोडी पूर्वतयारी करून घेतली आहे. इथे मी हे जे खोबरं घेतलं आहे, सुकं खोबरं, ते जवळजवळ एक वाटी आणि त्याचं आपण जे बटाटा स्लायसर आहे त्याच्यावर आपण हे त्याचे कातळ्या काढून घेतल्या आहेत, कारण त्याच्यामध्ये एकदम इझी होतं काढणं. त्यानंतर ही जी आपण डाळवं घेतली आहेत ती दोनशे ग्रॅम आहेत आणि त्याच्यामध्ये पण छोटे छोटे असे डाळीचेच कण असतात, तर ते तेलात गेल्यावर तेल खराब होऊ नये याच्यासाठी मोठ्या चाळणीने चाळून घ्यायचं आहे. इथे मी हे भाजके पोहे घेतले आहे, ते जवळजवळ एक किलो भाजके पोहे आहेत, ते ऑलरेडी भाजलेले आहेत, पण आता सध्या पावसाळ्याचा सीझन असल्याने ते थोडेसे दमट वाटतात आहेत. तर आपण ऊन असेल तर ते आपण उन्हात उन्हात आपण दाखवून ऊन दाखवून त्याला चांगले कुरकुरीत करू शकतो, पण आता तसं होऊ शकत नाही, तर त्याच्यासाठी मी ते भाजून घेणार आहेत थोडेसे. आणि त्या त्याच्या अगोदर आपल्याला हे चाळून घ्यायचे, कारण कधी-कधी ह्याच्यामध्ये थोडी पावडर पण असते, थोडीशी कधी-कधी माती पण असू शकते, काही कचरा असेल तर तो चाळल्यामुळे निघून जातो. आणि आता इथे आपण हे सगळे प-, जे भाजके पोहे आहेत ते थोडेसे आपण कढईमध्ये गरम करून घ्यायचे, त्यामुळे चांगले ते कुरकुरीत होतील आणि आप-, तुमचा चिवडा जो आहे तो महिनाभर एकदम मस्त असा कुरकुरीत आणि खमंग राहणार आहे. तर हे थोडे भाजल्यानंतर आपण हात लावून बघायचं आणि एखादा डाळ एखादा पोहा भाजका पोहा आपण हातामध्ये असं चुरून बघायचं, तो चुरला याचा अर्थ झाला आहे. तर इथे आता माझे सगळे भाजके पोहे थोडेसे परतून झाले आणि ते तेल मी गरम करत ठेवलं आहे, त्याच्यामध्ये हे जे मी क-, सुक्या खोबऱ्याची कातळी आहे ती घातल्यावर थोडंसं त्याला बुडबुडे आले एवढपर्यंतच आपल्याला गरम करायचं आहे, कारण आपल्याला शेंगदाणे हे खरपूस भाजून घ्यायचे, ते आतपर्यंत भाजून झाले पाहिजे. याच्यासाठी आपल्याला तेल हे मीडियम गरम करायचं, अगदी तापवायचं नाही आणि सतत हलवत आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे. तर इथे माझे हे शेंगदाणे पाव किलो शेंगदाणे आहे आणि कपाने मोजाल तर दीड कप शेंगदाणे आहे. आणि इथे बघा आता माझा शेंगदाणा चांगला भाजून झाला, त्याची साल पण बघा अशी फाटली गेली आहे. तर आपण आता हे चांगले गाळून आपण जो भाजका पोहा आहे त्याच्यावरच हे काढून घेऊया. त्याच्यानंतर आपण जी डाळवं आहेत ती भाजून घेणार आहोत. ती जवळजवळ दोनशे ग्रॅम आहे, कपाने मोजाल तर दोन कप आहे. ती आपल्याला जास्त भाजायची नाही आहे, फक्त थोडीशी कुरकुरीत होण्यासाठी आपल्याला तेलातनं काढायची आहे, नाहीतर ते जास्त भाजली की ती एकदम कडक होऊन जाते. तर ती आता मी चांगलं गाळून घेऊन आपल्या भाजक्या पोह्यांच्या चिव भाजक्या पोह्यांवर काढून घेते. त्याच्यानंतर आपण ह्याच्या ह्याच्यामध्ये काजू घालणार आहोत. तर ह्या काजू आहे तो शंभर ग्रॅम आहे आणि कपाने मोजाल तर अर्धा कप आहे. तोही थोडासा आपल्याला आवडीचे तुम्ही ड्रायफ्रूट्स ह्याच्यामध्ये घालू शकता, तुम्ही बदामही घालू शकता, अजून पोहा अजून छान होतो, तो रिच होतो. तर इथे हे पण आता माझे बघा काजू चांगले लाल भाजून झाले. त्याच्यानंतर आपण जे सुक्या खोबऱ्याचे जे कातळ्या काढून घेतल्या त्याही आपल्याला थोड्या थोडं घालून भाजून घ्यायच्यात. पण त्या भाजताना मात्र काळजी घ्यायची, तेल जर तापलेलं असेल तर आपण बस इथपर्यंतच आपल्याला ते भाजून घ्यायचे. त्याच्यानंतर हळूहळू ते स्वतःच एकदम काळपट होत जातात, तर ह्याच्यापेक्षा जास्त भाजायचे नाही आहे. हेही आता मी काढून घेते. त्या त्या अशा प्रकारे मी सगळे भाजून घेतले आणि त्याच्यानंतर आपण इथे हे जे मनुके घेतले आहेत ते पण अबेद ते पण आता अर्धा कप घेतले ते तर लगेच तेलात घातल्यावर असे फुगूनच येतात तेल तापलेलं असल्याकारणाने. तेही आपण छान गाळून त्या पोह्यांवर काढून घेऊया. आणि ते मनुकेही जवळजवळ जवळजवळ शंभर ग्राम आहेत. त्याच्यानंतर आपण जो हा कढीपत्ता आहे तो कढीपत्ताही चांगला असा आपण कुरकुरीत, मी कढीपत्ता आदल्या दिवशी धुवून सुकवून घेतलेला, तर हा दोन कप जवळजवळ कढीपत्ता आहे. मला कढीपत्ता खूप चिवड्यामध्ये आवडतो, तर मी तो चांगला सुकवून घेतला. आणि त्याच्यानंतर ह्याच्यात बघा इथपर्यंत आपल्याला भाजायचं, मग तो छान असा क्रिस्पी होतो आणि तोही आता आपण चिवड्यावर काढून घेऊया. आणि ही जी लसूण आहे ती जवळजवळ तीन कांदे आहेत लसणीचे, ते मी शेवटी फोडणी घालणार आहे सगळा मिक्स केल्यानंतर, तर त्या लसणीचा स्वाद त्या चिवड्याला छान येईल. आणि हा बघा आता इथे हा जो कढीपत्ता आहे तो किती छान मस्त भाजला गेला आहे. तर त्यासाठी लागणारा आता आपण मसाला इथे तयार करूया. तर इथे मी हे धणे चार चमचे, आपला जो पोह्यांचा चमचा आहे तो चार चमचे घेतले आहे. त्यानंतर दोन चमचे आपण जिरं घेणार आहोत, तसंच चार चमचे आपण बडीशेप घेणार आहोत. बडीशेप घातल्यामुळे पोह्याच्या चिवड्याला छान स्वाद येतो. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये हे तीन चमचे काश्मीरी मिरची पावडर घालतात. मिरची पावडर घालताना आपण नंतर तुम्हाला अगदी तिखट पाहिजे त्यानुसार बघून घालायची आहे. त्याच्यानंतर हे शेंदे लोण घेतलं आहे. हे शेंदे लोण घातल्यामुळे दोन चमचे घालते चमचा भरून, तर कारण हे घातल्यामुळे आपल्या चव चिवड्याला छान चव येते. आणि हे साधं मीठ आहे तर एक चमचा घातला आहे. त्यानंतर एक चमचा मी इथे हळद घातलेली आहे आणि इथे दोन चमचे मी चाट मसाला घालणार आहे. हा आपल्या चिवड्याला चटपटीतपणा ह्याच्यामुळे वाढतो. आणि हिंग मी इथे एक चमचा घातला आहे. आता आपल्याला हे मिक्सरमधून मी काढून घेणार आहे. तर मिक्सरमधून काढून घेतलं आहे, आपल्याला आता ह्याची फोडणी करायची आहे. त्याआधी मी जो चिवडा आहे तो मोठा मोठ्या ह्याच्यामध्ये काढून घेतला, कारण तो आपल्याला मिक्स करायला परातीत जमणार नाही, तर जास्त चिवडा होता. तर आता मी काढून घेतला, तो मिक्स करून घेतला. त्याच्यानंतर इथे जवळजवळ चार मोठे चमचे मी तेल घातलं आहे, कारण आपला चिवडा एकदमच कोरडा आहे, तर तो एकदम पण कोरडा असेल तर तो गळ्याकडे बसतो, त्याच्यासाठी थोडंसं तेल आपल्याला लागणार आहे. तर मी आता हा जो मसाला आहे तो छान ह्याच्यामध्ये परतून घेणार. तर परतायला लागला की त्याचा असा खमंग असा वास येतो आणि तो वास चांगला परतला की आपण मग ती फोडणी आपल्या चिवड्याचा जो मिक्स आहे आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत आणि ती चांगली अशी मिक्स करून घ्यायची, जेणेकरून तो मसाला चांगला सगळीकडनं लागेल. आणि हा मसाला हळूहळू त्याचा कलर सुरुवातीला तुम्हाला तो पांढ पांढरट दिसेल, पण जसजसं तुम्ही ह्याला मिक्स करत जाल तसं तसं ह्याला छान असा कलर येत जातो. त्यामुळे तुम्ही लगेचच हा आता कलर दिसत नाही म्हणून लगेचच सगळं मिक्स करू नका, थोडा वेळ थांबा. आणि तुम्हाला जर कमी वाटलं हळद किंवा तर पण हे अगदी योग्य प्रमाणे. आता मला ह्याच्यात थोडंसं ना तिखट कमी वाटतं, तर मी ते मात्र तिखट घालणार आहे. इथे मी एक चमचा काश्मीरी मिरची पावडर घातली आणि हा लाल तिखट आहे माझं, तर ते मी थोडं तिखटासाठी घातलं आहे, कारण मला जरा अजून तिखट हवं आहे, तर म्हणून मी हे तेलामध्ये थोडंसं पुन्हा घालून परतते आणि ती फोडणी मी आता आपल्या चिवड्यामध्ये घालणार आहे आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घेणार. आणि मग मिक्स केल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये साखर पण घालणार आहोत, पण आधी हा जरा मी व्यवस्थित मिक्स करून घेते, कारण आपल्याला ह्याच्यात लसणाची पण फोडणी घालायची आहे. लसणाची फोडणी मी मुद्दामून शेवटी ठेवली, कारण त्याला खमंग असा वास यायला. आता हे जवळजवळ लसणीचे तीन कांदे आहेत, ते मी थोडेसे ठेचून घेतले आणि त्यानंतर आपल्याला हे चांगले परतून असे लाल करून घ्यायचे आणि मगच ती फोडणी त्याच्यामध्ये, कारण लसूण कच्चा राहता कामा नये, नाहीतर तुमचा चिवडा जो आहे तो नरम राहू शकतो, नरम सॉरी होऊ शकतो. आणि काळजी घ्यायची की प्रत्येक वेळी हात चिवड्याला लावायचा नाही, कारण हाताला पण कधी कधी दमटपणा असतो, तो हात त्याच्यामध्ये सारखा सारखा घालूनही तुमचा चिवडा आहे तो नरम पडू शकतो. तर अशा एखाद्या भांड्याने, आता हे जे माझं वाडगं आहे ते पाव किलोचं वाडगं आहे, तर मी दोन वाडगे बाजूला काढते, कारण आमच्या इथे काही जण गोड खाणारे नाही आहेत, तर त्यांच्यासाठी हा चिवडा मी अर्धा किलो बाजूला काढला आणि बाकीचा जो उरला आहे त्याच्यामध्ये मी हे दोन चमचे भरून पिठी साखर घालणार आहे. आणि जर तुम्हाला पूर्णच चिवड्याचं करायचं असेल तर तुम्ही तीन चमचे पिठी साखर घाला. आधी आता हे अगदी योग्य प्रमाण झालं आहे, कारण ह्याच्या व्यतिरिक्त तुम्ही घालू नका, कारण हा बरोबर तिखट होतो. आणि एकदमच तुम्हाला एकदम स्पायसी हवा असेल तर एखादा चमचा तुम्ही जास्त घालू शकता. बघा किती कुरकुरीत झालं आहे. आणि हा चिवडा तुम्ही महिनाभर काही होणार नाही याला, फक्त मी काय सांगते ती काळजी घ्यायची. हा चिवडा झाला की थंड झाला की एखादा चांगला असा स्टीलचा डबा, तुमच्याकडे जो काही डबा असेल तो घ्या, त्याच्यामध्ये अशी प्लास्टिकची पिशवी घाला आणि त्या पिशवीमध्ये तो चिवडा तुम्ही भरून ठेवा, कारण पिशवीमध्ये असा भरून ठेवला ना की तो शक्यतो लवकर असा नरम होत नाही आणि कुरकुरीतच राहतो. आणि सारखं सारखं आपण जेव्हा हवं असेल तेव्हा हाताने काढायचं नाही, त्याच्यासाठी एक चमचा ठेवायचा आणि चमच्याने तो चमचाही कोरडा असला पाहिजे. ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण ह्या सगळ्या पाळल्या तर तुमचा अगदी संपेपर्यंत चिवडा कुरकुरीत राहतो. आणि बघा आता त्याला किती सुंदर कलर आलाय. मगाशी तो पांढरट दिसत होता, पण जसजसं तो थोडा वेळ होत जातो तस तसं त्याला चांगला कलर येतो. आता मी ही झिपलॉकची बॅग घेतली आहे, तर आधी हवा काढून घेणार आणि नंतर ते जे लॉक आहे ते लावून घेणार आणि मग त्या डब्यामध्ये घालून असंच झाकून ठेवणार आणि नंतर जेव्हा आपल्याला हवा तेव्हा आपण तो चमचा घालून काढून घ्यायचा आहे. आता हा माझा चिवडा जो आहे, मी दुसरी पण एक पद्धत वापरते, त्या पद्धतीमध्ये माझा चिवडा व्यवस्थित राहतो. तर इथे आता बघा ह्या झिपलॉकच्या छोट्या छोट्या अर्ध्या किलोच्या बॅग्स आहेत, त्या बॅग्समध्ये हा चिवडा मी भरून घेतला. त्यामुळे मला जशी लागेल तशी एक बॅग काढते, त्यानंतर चमच्याने काढते आणि मग ती संपलं की दुसरी बॅग घेते. तर अशा पद्धतीने केलं की तुमचा चिवडा अजिबात खराब होत नाही. फक्त तुम्ही छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवायचा, सारखा सारखा हात लावायचा नाही. अशा स सर्वात बेस्ट ऑप्शन तुम्ही अशा छोट्या छोट्या अर्धा अर्धा किलोच्या बॅग्स करून ठेवा, म्हणजे तुमचा चिवडा खराब होण्याची शक्यताच नाही. तर तुम्ही हा चिवडा करून बघा आणि आणि मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. तर आता जवळजवळ आपल्याला एक किलो भाजक्या पोह्यांचा चिवडा जवळजवळ बघा दोन किलो झाला आहे. ह्या अर्धा अर्धा किलोच्या पिशव्या आहेत. तर मी जे प्रमाण दिलं आहे त्या प्रमाणात दोन किलो चिवडा होतो. तर तुम्ही करून बघा आणि कसा वाटला तो मला नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.